पंढरीची वारी म्हणजे भक्तीचा महासागर. टाळ मृदंगाच्या गजरात अभंग गात विठोबाच्या दर्शनासाठी चालणाऱ्या वारकऱ्यांची प्रत्येक पावलं श्रद्धेने ओतप्रोत भरलेली असतात. हा प्रवास म्हणजे केवळ चालण्याचा सोहळा नाही, तर तो उत्साह, प्रेम आणि आनंदाने भरलेला भक्तिमय उत्सव असतो. वारीत सहभागी होणारे वारकरी खास वेशात असतात. गळ्यात तुळशीमाळ, कपाळावर गोपीचंदनाचा टिळा, डोक्यावर तुळशी वृंदावन, टाळ मृदंग आणि हाती भगवी पताका असते. शिवाय मुखातून अखंडपणे रामकृष्ण हरीचा गजरही सुरू असतो. पण भक्तिरसात चिंब भिजलेल्या या वारीत एक गोष्ट सगळ्यांचं लक्ष वेधून घेते, ती म्हणजे फुगडी. पण प्रश्न असा आहे की ही फुगडी वारीमध्ये का खेळतात? याच प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. खरं म्हणजे फुगडीला खूप मोठी परंपरा आहे, कारण अनेक शतकांपासून हा खेळ महाराष्ट्रामध्ये खेळला जातोय. संत ज्ञानेश्वर महाराजांनी देखील आपल्या एका अभंगात फुगडीचा उल्लेख केलेला आढळून येतो. माऊली म्हणतात की ज्ञानदेवा गोडी केली संसारा फुगडी. या अभंगात माऊलींनी संसाराला एक खेळ मानून त्यातही आनंदी राहण्याचा आणि देवाची भक्ती करण्याचा संदेश दिला आहे. त्यांनी संसारातील कठीण प्रसंगांनाही आनंदाने स्वीकारलं आणि लोकांनाही कोणत्याही कठीण प्रसंगात आनंदी राहण्याचा उपदेश दिला आहे. पण वारीत फुगडी का खेळतात? तर वारीच्या मार्गावर चालताना अचानक कुठंही एखाद्या झाडाखाली, मंदिराच्या सभोवताली किंवा मोकळ्या मैदानात महिला वारकरी, तरुण तरुणी, आबालवृद्ध एकत्र येतात. या चालण्यात जरा विरंगुळा म्हणून कोणी म्हणतं, चला आता फुगडी खेळूया, आणि मग सुरू होते त्या आनंदाची उधळण. त्यानंतर हातात हात गुंफले जातात, वर्तुळाकार फिरायला सुरुवात होते आणि मग विठोबाच्या ओढीने चालणाऱ्या या पावलामध्ये आनंद, प्रेम आणि उत्साह मिसळला जातो. तेव्हा त्यातून फुगडी आपोआप उभी राहते. ओठावर अभंगाची गोड धून, हास्याने भरलेले चेहरे आणि चैतन्याने झपाटलेली पावलं हा क्षण मनाला थक्क करणारा असतो. खरं तर मैलोनमैल प्रवास करून शरीर थकलेलं असतं, पण आत्मा मात्र नाचत असतो. फुगडी हा एक आनंद व्यक्त करण्याचा मार्ग आहे. विठोबाच्या दर्शनासाठी चालणाऱ्या वारकऱ्यांना वाटेत आलेला थकवा घालवण्यासाठी, मन हलकं करण्यासाठी आणि एकमेकांशी संवाद साधण्यासाठी फुगडी एक सुंदर माध्यम ठरतं. वारीत कोण मोठं, कोण लहान, कोण श्रीमंत, कोण गरीब असा कोणताही भेद नसतो. सगळे एकसमान असतात आणि सगळ्यांची ओळख फक्त माऊली हीच असते, कारण वारीत प्रत्येकाला माऊली म्हणूनच संबोधलं जातं. फुगडी खेळताना सगळे एकत्र येतात, हातात हात गुंफतात आणि एकमेकांशी जोडले जातात. त्यातून मैत्री, प्रेम आणि एकतेचा संदेश मिळतो. आणि हीच तर खरी वारीची खासियत आहे. वारी ही फक्त आध्यात्मिक यात्रा नाही, ती सामाजिक समरसतेचंही प्रतीक आहे. इथं जात, धर्म, वय, लिंग हे सर्व भेदभाव मागं पडतात. वस्तुतः वारीमध्ये लांबचा प्रवास करावा लागतो. अशावेळी वारकरी अंगावर ऊन, वारा आणि पाऊस झेलत पंढरीच्या वाटेवर चालत असतात. पण अशावेळी फुगडीसारखे खेळ वारकऱ्यांचं मन प्रसन्न ठेवतात. शिवाय फुगडी खेळताना शरीराचा व्यायामही होतो, त्यामुळे नवचैतन्य निर्माण होतं आणि वारकरी पुढच्या प्रवासासाठी नव्या जोमाने सज्ज होतात.
विचारा स्वतःला, रोजच्या जीवनात एखाद्या कामामुळे थकल्यावर जर थोडंसं गाणं, थोडंसं नाचणं, कोणाशी हास्यविनोद झाला तर काय होतं? मन हलकं होतं ना? तसंच वारीच्या मार्गावर अनेक मैल चालल्यावर उन्हातान्हात थकलेल्या शरीराला फुगडी खेळणं म्हणजे एक ऊर्जा देणारा ब्रेक आहे. तेवढ्यापुरतं शरीर नाचतं, मन आनंदात न्हालेलं असतं आणि मग पुन्हा पुढचं अंतर पार करायला उत्साह तयार होतो. खरं म्हणजे फुगडी, अभंग, टाळ, मृदंग, नृत्य हे सगळं वारकरी संप्रदायाच्या सांस्कृतिक परंपरेचा भाग आहे. त्यामुळे वारीच्या मार्गावर ठिकठिकाणी फुगडीसारखे खेळ सादर केले जातात. विशेष म्हणजे फुगडी ही पारंपरिक मराठी खेळांपैकी एक आहे. तिचे अनेक प्रकारही आढळतात. फुगडी फक्त एकाच प्रकारात न खेळता ती अनेक पद्धतींनी खेळली जाते. उदाहरणार्थ बस फुगडी, दंड फुगडी, जाते फुगडी, नकुल्या, भुई फुगडी, वटवागुळ फुगडी, तवा फुगडी, भिंगरी फुगडी, वाकडी फुगडी अशा सुमारे 21 प्रकारच्या फुगड्या आहेत. त्यांच्या जोडीने इतरही पारंपरिक खेळ वारीमध्ये खेळले जातात. ही सगळी परंपरा वारकरी संप्रदायाच्या लोकजीवनाचं आणि सांस्कृतिक वैभवाचं प्रतीक आहे. शेवटी वारी चालते ती विठोबाच्या दर्शनासाठी आणि फुगडी फिरते त्या भक्तीच्या आनंदासाठी. आता अनेकांना हा एक साधा खेळ वाटेल, पण त्यामागं भक्ती, चैतन्य, उत्सव आणि एकतेचा गहिरा अर्थ दडलेला आहे. हा फक्त खेळ नाही, तर जीवनाचं एक गीत आहे, भक्तीचं, प्रेमाचं आणि एकतेचं. कारण विठोबा फक्त मंदिरातच असतो असं नाही, तर तो या फुगडीच्या गजरात, हास्यात आणि एकतेतही असतो. आशा करतो की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.